हे कासव बघ कसला.
शिवने कासव पगोलीन.
पगोलीन कासव. यो बघा, मना वाटला चिंबोरी आहे, मना वाटला चिंबोरी आहे धनकी. यो बघ कासव आला, चोरून देते. यो बघा, चोरते ना तर कोणाला वाटत घेते जा. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो चिंबोऱ्यांना, म्हणजे गोरे चिंबोऱ्यांना, गोरे पाण्याच्या चिंबोऱ्या. रात्रीचा थरार आहे, म्हणजे रात्र जास्तच झालेली आहे, लेट आलो ना आम्ही चिंबोऱ्यांना. तर चला आता पगोल्या पटापट बांधून घेत आहे ना, मग टाकायला सुरुवात करू. त्याच्यात आज झालो लेट, त्याच्यामुळं जाम गडबड झालेली आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. हे बघ, रात्रीचे चाललो ना आम्ही चिंबोऱ्यांना. आपल्याबरोबर आहे ऋषी. ऋषी, चिंबोऱ्या भेटतील ना आपल्याला?
भेटतील 100%.
100% बोलतं भेटतील. हे बघा, बॅटरीचा उजेर करत चालून, कारण रात्रीचे साप असताना बसलेलं कांडव, त्याच्यामुळे इकडं बघा काठीशी गवत सारखून पुरं पुरं चालून. तर मित्रांनो, भाताला एकदा कणीस आला ना तरी चिंबोऱ्या भरलेल्या असताना, आणि त्याचसाठी आपण आलो चिंबोऱ्यांना. लेट झालाय जाम, पण तरी पण लेट पण थेट. चिंबोऱ्या अर्धी बोलताना चिंबोऱ्या जाम खातस काय, तर पुन्हा एकदा सांगतोय, चिंबोऱ्यांना यावाला लागतंय ना तर असा रिस्की काम असतंय. बघा, रात्रीचे आम्ही आलो कांडवशी, आता कांडव साप बीप असताना त्याची भीती असते, विंचू विंचू असताना त्याची पण भीती असते. भीतीचा म्हणजे यो सगळा आपण बाजूला ठेवून चिंबोऱ्यांना बोला, Fishing ला बोला, यावायला लागतंय. कोणाला वाटतंय जाम मच्छी खाते, पण त्याच्या मागचा कारण काय असतंय ना, ते जाते ना त्यालाच माहिती आहे. चला, घास बांधायला सुरुवात. घास बघा आपला आज कसला आहे, बावाच्या शेपट्या आणि डोचक्या, आणि वास इतका आहे ना, चिंबोरी कच्ची पण येईल. त्याच्यात आहे रात्र, रात्रीचे आले चिंबोऱ्यांना. चिंबोऱ्या म्हणजे खेकडे, गोरे पाण्याचे चिंबोऱ्या. पगोल्या बांधून घेते, टाईम जाम झालाय, लवकर यायला पाहिजे होतं. इतकाला दोन कुकडण्या झाल्या असत्या, पण झाला लेट. ट्रॅफिक मुलं आत टाकलो ना, त्याच्यामुळं लेट झालं. पटापट टाकायला लागते ना आपल्याला. घास एकदम कडक आहेत, कडक. चिंबोरी कडक येणार. गोऱ्या चिंबोऱ्या ना, तुम्हाला वाटलं खाऱ्या, गोऱ्या. अशा सगळ्या बांधून घेतोय. फायनली आपल्या सगळ्या पगोल्या बांधून झाल्या. आता टाकायला करते सुरुवात, कारण उशीर पण जाम झालेला आहे. चला बघा.
इथं पगोली बघा, कमी पाणी आहे पण तरी कमी पाण्यावर टाकते बघा. तर मित्रांनो, पगोल्या टाकून आपल्याला 10-15 मिनटं झालं. आता टाईम झालाय तो पगोल्या उपटाचा. पहिलीच बोनीला आली, बारकी आहे चिंबोरी बघा, बारकी आहे, हिला रिलीज करून देतो, जाऊन दे. चला, तर ती कमी पाण्यावर टाकलेली पगोली ना ती उपटूया. ही बघ, पुन्हा एकदा बारकी रिलीज करते हिला, जा. हे कासव बघ कसला
शिवण कासव बघोलीन.
पगोलीन कासव. यो बघा, मना वाटला चिंबोरी आहे, मना वाटला चिंबोरी आहे धनकी. यो बघ कासव आला, सोडून देते. यो बघा, सोडते ना तर कोणाला वाटेल घेते. जा.
पहिल्यांदा ना बघोलीन कासव.
पोचा आहे.
कुठं?
पोचा यो बघ. पोचा गावलाय बघा, पोचा पगोलीला. ही बघ कसली आली, बिग कसली आहे बघा, बिग आहे एकदम बिग. पुन्हा एकदा कासव, यो बघ तोच आला.
तोच.
बघला, दोनदा यो कासव आला. आता सोडूनच देते, चल. जा पाण्यात जा. तर मित्रांनो, आलेलो गोरे चिंबोऱ्यांना, काय नाही भेटला. काम 25 व्हावाचा होता पण फुकट गेला. तर आपल्याला पगोल्यामध्ये भेटली ती दोन कासवा, त्यांना रिलीज केली. दोन बारक्या भेटल्या चिंबोऱ्या, त्या आपण सोडल्या. एक मोठी गवली जेवापुरती मस्त मोठी आहे, बिग साईजची, ती घेतली. तर आज आपला काम फुकट गेला, पण नुसती कासवा लागली पगोलीला. चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.